नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता जीवाने नंदिनीसाठी गजरा आणलेला असतो, पण नंदिनी आणि काव्या एकमेकींशी बोलत असतात. त्याच्यामुळे काव्यासमोर नंदिनीला गजरा द्यायला त्याला अवघड वाटत असतं. नंदिनी म्हणते, जीवा मला ना गजऱ्याचा सुगंध येतोय, तुम्ही आणलाय ना गजरा? जीवा म्हणतो, नाही ग. आता नंदिनी म्हणते, ते काय जीवा, तुम्ही मागे लपवताय काय ना जीवा, काही गोष्टी अशा असतात ना कितीही लपवल्या तरी त्या लपत नाही. आता काव्या म्हणते, बरोबर बोलतेस तू ताई, काही गोष्टी अशा असतात ना की कितीही लपवल्या तरी त्या बाहेर येतातच, आपण त्यांना नाही लपवू शकत. आता नंदिनी म्हणते, बघ ना जीवानी माझ्यासाठी इतका सुंदर गजरा आणलेला आहे आणि तरीसुद्धा ते मला देत नाहीये. जीवा आणि काव्या एकमेकांकडे बघायला लागतात. जीवा म्हणतो, अगं नंदिनी नंतर देईन ना तुला, असं म्हणतोय. नंदिनी म्हणते, कशाला, आत्ताच हवाय, तुम्ही माझ्यासाठी आणलाय की नाही, आणि आज काय हो स्पेशल असा गजरा. तेवढ्यात आता जीवाला आणि काव्याला त्यांच्या जुन्या आठवणी आठवायला लागतात. जीवा म्हणतो, अगं नंदिनी असे सुखाचे आनंदाचे क्षण असले ना तेव्हा हा सुगंध असा सोबतीला असायला हवा, म्हणजे आठवणी कशा दरवळत राहतात. तेवढ्यात काव्या म्हणते, ताई मी येते, तुम्ही दोघांनी बोला आणि मस्त एन्जॉय करा. तेवढ्यात आता नंदिनी म्हणते, नाही तू थांब इथे, अगं तुझा काय प्रॉब्लेम नाही आहे मला, असंही जीवांनी गजरा आणलाय ना, तू सुद्धा माळायचा आहे. काव्या म्हणते, मी कशाला ताई, तुझा गजरा आहे तो तुला आणलाय. तेवढ्यात नंदिनी म्हणते, काव्या असं काय करतेस तू, तू माझी बहीण आहेस ना, याआधी आपण सगळं शेअर करायचं, जे माझं आहे ते सगळं काही तुझं आहे, त्याच्यामुळे तू सुद्धा एक गजरा माळायचा आहे. आणि नंदिनी स्वतःच्या हाताने काव्याच्या केसांमध्ये गजरा माळते आणि म्हणते, किती गोड दिसते बघ तू आता. आता काव्यासुद्धा नंदिनीच्या केसांमध्ये दुसरा गजरा माळते. दोघी बहिणींनी जीवाने आणलेला गजरा हा माळलेला असतो. आणि नंदिनी म्हणते, कशा दिसतोय आम्ही दोघी बहिणी. जीवा आता बघतो आणि हलकीशी स्माईल देतो. नंदिनी म्हणते, चला मी हे मॉडेल ठेवून आले वरती, आणि ती वरती निघून जाते. जीवा आणि काव्या मात्र एकमेकांकडे बघत राहतात. त्यांच्या जुन्या आठवणींना परत एकदा उजाळा मिळालेला असतो. मात्र काव्या ही नंदिनीचा नवरा म्हणूनच जीवाकडे बघत असते आणि जीवासुद्धा काव्याकडे पार्थची बायको म्हणूनच बघत असतो. त्यांचं हे नातं आता वेगळं वळणावरती येऊन पोहोचलेलं असतं. तर मित्रांनो, अशा अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.